मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक weight loss recipe पाहतोय. हाय प्रोटीन असा ब्रेकफास्ट आहे, पोटभरीचा नाश्ता म्हणू शकता. मुलांच्या डब्यात जर बनवून दिलं तर हाय प्रोटीन असा हा ब्रेकफास्ट हेल्दी आणि मुलं ते आवडीने खातील. कसं होतं की मुलं हेल्दी खायचा कंटाळा करतात, मोड आलेले मूग असे कडधान्य वगैरे मुलं खात नाहीत. मग त्यांच्यासाठी जर असं काही बनवून दिलं तर त्यांच्यासाठी असा पौष्टिक नाश्ता आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे तेही याचा नाश्त्यामध्ये समावेश करू शकतात. बनवायला सोपा असणारा असा डोसा आहे, झटपट होतो आणि तुम्ही जर म्हटलं तर त्यामध्ये सगळे आपण भरपूर पौष्टिक अशा भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. मोड आलेल्या मुगाची हेल्दी रेसिपी आहे. नाश्त्यामध्ये नेहमी तेच तेच शिरा, पोहे, उपीट खाऊन कंटाळा आला तर असा बदल म्हणून तुम्ही बनवू शकता. चला तर मग हेल्दी डोसे बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत आणि हे छान असे मोड आलेले हिरवे मूग आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण डोशासाठी बॅटर बनवत असताना आपण कोणतंही पीठ वापरत नाही. त्यासाठी मी फुटाणे घेतलेले आहेत. फुटाणे त्यामध्ये हाय प्रोटीन आहेत, त्यामुळे फुटाणे त्यामध्ये मी ॲड केलेले आहेत, कारण थोडंसं बाइंडिंग पण येतं आहे. यामध्ये आपण ज्वारी, गहू, बाजरी कोणतंच पीठ वापरत नाही, त्यामुळे मी त्यामध्ये फुटाणे घातलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी 2 चमचे रागी आटा किंवा तुम्हाला जे आवडतं ते त्यामध्ये घालू शकता. डाळीचं पीठ 2 चमचे ॲड करू शकता, परंतु आता मी पीठ त्यामध्ये कोणतंच ॲड केलं नव्हतं म्हणून थोडेसे फुटाणे घातले, चवीनुसार मीठ घातलं, एक हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार घालू शकता. थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरमध्ये छान असं याचं वाटण करून घेतलं. हे जे मिश्रण आहे थोडंसं घट्टसर वाटत होतं, एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे, कारण डोसा जर बनवायचा म्हटलं तर थोडीशी त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला सैलसर ठेवायची आहे. डोसा बनवायचा होता म्हणून त्यामध्ये मी भाज्या कोणत्याही ॲड केलेल्या नाही. तुम्ही यामध्ये हिरव्या भाज्या ज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या ॲड करून तुम्ही त्याचे उत्तप्पा वगैरे असं बनवू शकता. हे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते आणि गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ते थोडीशी सैलसर आपल्याला ठेवायची आहे. आपण डाळ आणि तांदळाचा जसा डोसा बनवतो त्याचं बॅटर कसं आपण सैलसर थोडंसं ठेवतो तशा पद्धतीने हे थोडंसं सैलसर किंवा आपण धिरडं बनवतो त्या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, किंवा बेसनच्या पिठाचा चिला बनवतो. तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये थोडेसे मसाले ॲड करू शकता, धनेपूड, जिरेपूड, यामध्ये थोडासा चाट मसाला तेही त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु आता मी त्यामध्ये कोणतेच मसाले घातलेले नाहीत. थोडंसं पाणी ॲड करते आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने त्याचा एकजीव असं करून घेते. गॅसवरती आपल्याला तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आता डोशासाठी जो तवा वापरतो त्या तव्यामध्ये मी डोसा बनवणार आहे. तव्याला हा डोसा चिटकत नाही, झटपट बनवता येतात आणि छान असे डोसे बनतात. मग तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, तुम्हाला जे आवडतं त्यासोबत. आता वजन कमी करण्यासाठी ज्यांना ही रेसिपी ट्राय करायची आहे तर तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता.
आणि बॅटरची छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आपण चिला बनवतो त्यासाठी जसं बॅटर बनवतो तसं बनवून घेतलेलं आहे किंवा डोशासाठी अशा पद्धतीने. आता 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवू शकता किंवा पटकन जरी तुम्ही डोसे बनवायला घेतले तरी डोसे छान होतात. तवा छान असा गरम झालेला आहे. नॉनस्टिकचा तवा वापरायचा असेल तरी तो वापरू शकता किंवा माझ्याकडे जो कास्ट आयरनचा तवा आहे मी जे डोसा बनवण्यासाठी वापरते त्यामध्ये मी तुम्हाला हे डोसे बनवून दाखवणार आहे. आता कास्ट आयरनचा तवा होता म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याच्या साहाय्याने थोडंसं तेल मी पुसून घेतलेलं आहे. नॉनस्टिकचा जर तवा असेल तर तेल लावायची गरज नाही. यामध्ये आपण कोणतंही पीठ ॲड केलेलं नसते ना, त्यामुळे थोडंसं तव्याला चिकटण्याची शक्यता असते, मग थोडंसं तेल पुसून घेतलं. तवा छान असा तापलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मध्यम आकाराचे डोसे बनवून घ्यायचे आहेत, कारण थोडंसं उलट त्याची बाजू पलटून घेतो त्यावेळी थोडंसं तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असे मध्यम आकाराचेच डोसे छान असे बनवून घ्यायचे आहेत. एकसारखं छान असं पसरून घ्यायचं, जास्त जाडसरही ठेवायचं नाही. बॅटर एकसारखं पसरून घेतलं आणि झाकण ठेवलेलं आहे. 1 मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे. गॅसची फ्लेम इथं मिडियमच करायची आहे. 1 मिनिटासाठी छान अशी वाफ दिल्यानंतर त्याच्यावरती झाकण जे आहे ते काढायचं आहे. एका बाजूने छान अशी वाफ बसते आणि दुसऱ्या बाजूने डोसा छान असा शेकला जातो. आता आपल्याला थोडंसं वरून तेल किंवा तुपाचा तुम्ही वापर करू शकता. मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि डोसा छान असा पलटून घ्यायचा आहे. सर्व बाजूने कडा छान अशा रिकाम्या करून घ्यायच्या आणि अशा मोकळ्या कडा झाल्या की त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. एका बाजूने छान असा डोसा खरपूस भाजलेला आहे, दुसऱ्या बाजूने पण आपल्याला डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी तुपाचा वापर कमी केलेला आहे, मग तुम्ही त्यामध्ये थोडंसं जरी तूप आणखी घातलं तरी डोसा छान असा कुरकुरीत होतो, परंतु कमी तूप वापरलेलं आहे आणि थोडंसं दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी थोडंसं तूप वरून लावून छान असा भाजून घ्यायचा. डोसे छान बनतात आणि तव्याला चिटकत नाहीत, झटपट होतात. पोटभरीचा नाश्ता आहे. सकाळी नाश्त्यामध्ये जर बनवलं तर अगदी पोटभरीचा हेल्दी असा हा नाश्ता आहे. दोन्ही बाजूनी छान असा डोसा भाजून घ्यायचा. थोडंसं बाजू त्याची आहे ते अलटून पलटून छान असा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी छान असा भाजून झाला की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. पुन्हा तव्याला थोडंसं कांद्याच्या साहाय्याने तेल पुसून घ्यायचं आहे आणि दुसरा डोसा पण असाच बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण फुटाणे घातलेले आहे, त्यामुळे हा डोसा आहे तो चवीला छान लागतो. नुसत्या मुगाचा डोसा जर बनवला तर प्रत्येक वेळेला त्याच त्या चवीचा डोसा खाल्ला जात नाही, त्यामुळे थोडासा चवीत बदल आहे आणि त्यामध्ये फुटाणे घातल्यामुळे त्याची चव आणखी छान लागते. फुटाणे हेल्दी आहेत, हाय प्रोटीन असे आहेत, त्यामुळे तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा थोडंसं नाचणी त्यामध्ये ॲड करू शकता.
नाचणीचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा मूग भिजत घालत असताना नाचणी भिजत घालायची, नाचणीला छान असे मोड आले तर हे दोन्ही मिक्स करून हे तुम्ही छान असा त्याचा चिला किंवा डोसा बनवू शकता. यामध्ये मी भाज्या ॲड केलेल्या नाही, तुम्ही त्यामध्ये कांदा गाजर ॲड करू शकता. थोडासा पालक चिरून घातला तरी पण छान आहे, पौष्टिक असा आहे. परंतु आज डोसेच बनवायचे होते म्हणून त्यामध्ये मी कांदा गाजर काही ॲड केलेलं नाही. तव्याला थोडंसं तेल लावलं, पुन्हा दुसरा डोसा मी अशा पद्धतीने पसरून घेतलेला आहे. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ द्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने डोसा जो आहे तो छान शेकला जातो. एका बाजूने शेकला जातो, दुसऱ्या बाजूने छान अशी वाफ बसते. आणि ज्यावेळी आपण डोस्याची बाजू पलटतो त्यावेळी दुसऱ्या बाजूने डोसा चिटकत नाही. एका बाजूने छान असा भाजला, आता दुसऱ्या बाजूने पण असा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा मी तेलाचा किंवा तुपाचा वापर कमी करते, त्यामुळे तुम्हाला क्रिस्पी असा डोसा हा झालेला नाही. ज्यांना क्रिस्पी असे कुरकुरीत डोसे बनवायचे आहेत त्यांनी थोडासा तेलाचा वापर करून क्रिस्पी बनवू शकता, परंतु मी असेच मऊ डोसे दह्यासोबत मला खायचे होते म्हणून अशा पद्धतीने बनवलेले आहेत. माझ्या वेट लॉस मीलमध्ये हे 2 डोसे मी बनवून घेतलेले आहे. थोडंसं दही घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत मी पालकची भाजी घेतलेली आहे. आता मला वजन कमी करण्यासाठी मी हे जे मील आहे ते ट्राय करत आहे, म्हणजे ब्रेकफास्ट म्हणा किंवा आफ्टरनूनचं जे जेवण आहे ते तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, हेल्दी रेसिपी म्हणून ट्राय करा. हेल्दी किंवा पोटभरीचा नाश्ता किंवा ज्यांना दुपारच्या जेवणामध्ये असा आहार घ्यायचा आहे ते बनवू शकता. मोड आलेले मूग तर असे नेहमीच खाल्ले जात नाहीत, मग त्याचे असे पदार्थ जर बनवून खाल्ले तर हाय प्रोटीन ब्रेकफास्ट आहे. मैत्रिणींनो, ही हेल्दी weight loss recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवरती तर भरपूर साऱ्या weight loss recipe येणार आहेत. Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.